पूर्वीच्या काळात नगरसेवक पद हे थाटमाटाचं नव्हतं, तर जबाबदारीचं होतं. ते रस्त्याने चालायचे, गल्लीबोळातून फिरायचे, नागरिकांशी गप्पा मारायचे. रस्त्यावरच्या खड्डा, चोक झालेलं गटार, सांडपाण्याने भरलेली गल्ली, कचऱ्याचा ढीग हे सर्व त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी दिसायचं. कारण ते जमिनीवर होते. त्यांच्या पावलांवर शहराचा नकाशा रंगलेला असायचा. पण आजची परिस्थिती वेगळी दिसते. आजच्या नगरसेवकांकडे फॉर्च्युनर, एंडेवर, MG, Scorpio अशा गाड्यांची रेलचेल आहे. गाड्यांचे गडगडाट, काळी काच, एसीचा थंडावा आणि बॉडीगार्डची साथ या सगळ्यातून नागरिकांच्या समस्या त्यांच्या नजरेतच येत नाहीत. रस्त्यावर पाय ठेवायची वेळच येत नाही. मग गटर कुठे चोक झालंय, पाईपलाईन कुठे तुटलीय, कचरा कुठे रेंगाळतोय हे त्यांच्या लक्षात येणार तरी कसं? हे सध्याचे नगरसेवक सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जणू जन्मले आहेत, अशीच अनेक नागरिकांची भावना आहे. कारण त्यांचे लक्ष आता केवळ टक्केवारीवर, टेंडरवर आणि नगरपरिषदेतून मिळणाऱ्या फायदेशीर कामांवर केंद्रित झालेले आहे. त्यामुळे सामान्य नागरिक नगरपरिषदेकडे तक्रार करण्यासाठी गेले तरी त्यांना न्याय मिळेल याची खात्री राहत नाही. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट म्हणजे बहुतेक नगरसेवकांचे अधिकृत कार्यालयच नसते. नागरिकांनी भेट द्यायची तरी कुठे? त्यांच्या घरी की त्यांच्या धंद्याच्या दुकानात? लोकांना संपर्क साधण्यासाठी एक निश्चित जागा नसल्याने नागरिक अडखळतात. डिजिटल युगात हजारो रुपये रील्सवर खर्च करणारे हे नेते एक साधी वेबसाईट तयार करू शकत नाहीत, एक मोबाईल ॲप बनवू शकत नाहीत, ज्यातून नागरिकांना थेट संवाद साधता येईल. निवडणुकीच्या काळात हे नेते गल्लीबोळात फिरतात, हसतात, नमस्कार करतात, वचनं देतात, पण निवडून आल्यानंतर 5 वर्षात एकदा चेहरा दाखवला तरी देव पावला म्हणावं इतकी परिस्थिती झाली आहे. निवडणूक हा त्यांच्या दृष्टीने एक उत्सव असतो, पण नागरिकांसाठी ती 5 वर्षांच्या समस्यांची सुरुवातही असते. हीच वेळ आहे नागरिकांनी विचार करण्याची. नगरसेवक गाडीवरून हात हलवणारा नको, तर जमिनीवर चालणारा हवा. रस्त्यावरील समस्या एसीच्या काचेतून दिसत नाहीत, त्या फक्त चालणाऱ्यांनाच जाणवतात. नगरसेवक हा नेता नाही, तर आपल्या विभागाचा पहारेकरी असतो आणि पहारेकरी गढीच्या वर नाही, तर गेटवर असतो. नागरिकांनी आता जागृत व्हायला हवं. मत देताना चेहरा नका पाहू, काम पहा. वचनं नका ऐकू, मागील 5 वर्षांची कामगिरी पहा आणि निवड करा त्या व्यक्तीची जी खरोखर चालत आपल्या भागाच्या समस्या शोधते आणि त्यांचे निराकरण करते.